क्रीडाविशेष बातमीपत्रात आपले hingoli live न्यूज चॅनलमध्ये स्वागत. वसमत शहरात रविवारी आयोजित करण्यात आलेल्या वसुमती खुल्या मॅरेथॉन स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. राज्यभरासह राज्याबाहेरील स्पर्धकांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मॅरेथॉन स्पर्धेचे विशेष आकर्षण ठरले हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांचा प्रत्यक्ष सहभाग. जिल्हाधिकाऱ्यांनी दहा किलोमीटर अंतराची शर्यत अवघ्या अठ्ठेचाळीस मिनिटात पूर्ण करत स्पर्धक तरुणांमध्ये नवी ऊर्जा निर्माण केली. तर या स्पर्धेतील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरल्या पासष्ट वर्षीय दोन आजीबाई पार्वतीबाई बुरकुले आणि पुण्यरथाबाई मोघे. कडाक्याच्या थंडीत अनवाणी पायाने धावत या आजीबाईंनी तरुणाईलाही लाजवेल असा उत्साह दाखवला आणि अनुक्रमे पाचवा व नववा क्रमांक पटकावला. वसमत येथील मयूरमंगल कार्यालयापासून या मॅरेथॉन स्पर्धेला प्रारंभ झाला. चार गटात झालेल्या या स्पर्धेत सुमारे दोन हजार स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. खुल्या पुरुष गटासाठी दहा किलोमीटर, महिला गटासाठी पाच किलोमीटर तर वयोवृद्ध व अल्पवयीन गटासाठी तीन किलोमीटरचे अंतर ठेवण्यात आले होते.
चला, तेवढंच आपल्याला जिंदगीमध्ये कधी भेटणार नाही आपल्याला.
हा.
आता भेटला म्हणलं आपल्याला काहीच नाही भेटत नाही ना. आपल्याला फक्त वसमतलाच राहत.
खूप चांगलं केलं. तुमचं राहणं प्रॉपर वसमत मध्येच आहे ना? चला, अभिनंदन तुम्हाला. राजू भैयान तुम्हाला काय म्हटलं होतं? धावा एकदा. बर बर.
चांगलं आहे म्हणजे तुम्ही आले म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला जसं होतं तसं पळा म्हणजे त्या महिला सोबत लागू नका म्हणजे तुम्ही.
हा
मी म्हणलं आम्ही जसं होतं तसं मी चालते म्हणलं, मला काय कोणाची बरोबरी करायची नाही.
हा हा. तुम्ही याच्या आधी कधी धावले होते काय?
नाही नाही, कधीच नाही, कधीच.
कधीच नाही. शेतात काम करता.
शेतात काम करते.
चला, अभिनंदन. खूप चांगलं केलं आणि तुम्ही दाखवून दिलं की एक वयोवृद्ध महिला सुद्धा चांगल्या चांगल्याला फाईट देऊ शकता आणि तुम्ही दाखवून दिलं. पाच नंबरवर आले तुम्ही. अभिनंदन तुमचं. धन्यवाद ताई.